महिला काँग्रेस जिल्हाध्यक्षपदी अरुणाताई धोटे यांची नियुक्ती. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस कमिटीच्या महिला विभागाकडून जिल्हास्तरावरील नवीन नियुक्त्यांची घोषणा करण्यात आली असून वर्धा जिल्हा महिला काँग्रेसच्या अध्यक्षपदी अरुणाताई धोटे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या नियुक्तीची घोषणा महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षा संध्याताई सव्वालाख यांनी केली. या नियुक्तीनंतर वर्धा जिल्ह्यातील काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये आणि विशेषतः महिला कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. विविध स्तरातून अरुणाताई धोटे यांचं अभिनंदन होत असून त्यांचा शुभेच्छांचा वर्षाव होते आहे. अरुणाताई धोटे यांनी नव्या जबाबदारीसाठी वरिष्ठ नेत्यांचे आभार मानले असून आपल्या पदाचा उपयोग जिल्ह्यात काँग्रेस पक्ष मजबूत करण्यासाठी आणि महिलांच्या प्रश्नांवर ठोसपणे लढा देण्यासाठी करणार असल्याचे सांगितले. त्यांनी पुढे म्हटले की महिला सक्षमीकरण आणि त्यांच्या सामाजिक आर्थिक हक्कांसाठी प्रभावी आवाज बनणं हे माझं प्रमुख ध्येय असेल. जिल्ह्यातील प्रत्येक महिला कार्यकर्त्याला पक्षाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्नशील राहील, अशी प्रतिक्रिया त्यांनी 19 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 4 वाजताच्या सुमारास दिली. महिला काँग्रेसच्या या नव्या नेतृत्वामुळे जिल्ह्यात काँग्रेसमध्ये नवचैतन्य लाभले, असा विश्वास काँग्रेसच्या वरिष्ठ कार्यकर्त्यांनी व्यक्त केला.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस महिला काँग्रेसने मला ही फार मोठी संधी दिलेली आहे. जिल्हाध्यक्षाचं पद देऊन मी त्यांची आभारी मानते आणि ही माझ्यासाठी कार्य करण्यासाठी, महिलांचं सक्षमीकरण करण्यासाठी ही फार मोठी जबाबदारी माझ्यावरती दिलेली आहे. पक्षांनी माझ्यावर विश्वास ठेवला त्याबद्दल मी पक्षाचे आभारी आहे. आणि मी शहराध्यक्ष होते. शहराध्यक्षानंतर हेमलताताई मेघे यांच्या आज्ञेने आमचं कार्य सुरू होतं आणि आता ताईंच्याच शिफारशीने मला जिल्हाध्यक्षाचं पद मिळालेलं आहे. मी त्यांची पण आभारी आहे आणि त्यांना प्रदेशवर उपाध्यक्षाचं पद दिलेलं आहे. आमच्या संध्याताई सव्वा लाखे प्रदेश अध्यक्षांनी हेमलताताईंना उपाध्यक्ष पद दिलेलं आहे. आणि आता मला ही जबाबदारी फक्त पद घेण्यापुरती न राहता मला हा पूर्ण वर्धा जिल्हा पिंजून काढायचा आहे आणि महिलांचं संघटन संघटित करायचे आहे, संघटन करायचं आहे, सक्षमीकरण करायचं आहे आणि महिलांचं काँग्रेस पक्षाला किती बळ देता येईल याच्यावरती मला काम करायचं आहे.
अरुणाताई धोटे यांच्या नेतृत्वाखाली वर्धा महिला काँग्रेस अधिक बळकट आणि जनसंपर्कावर केंद्रित कार्य करेल, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.